आणि म्हणून हो नाही, उद्योगमंत्री आहेत, बोला. हा, मी इथं आलो आहे इकडे. हां उदयजी, मालेगाव म्हणजे कुठलं मालेगाव माहीत आहे? हे हे वाशिमचं मालेगाव, वाशिम. तर त्यांचं म्हणणं आहे इथं एक उद्योग आला पाहिजे चांगला मोठा, तर रोजगाराचा प्रश्न आहे. सगळे माझे इथं तरुण जे आहेत हे रोजगार त्यांच्या हाताला मिळाला पाहिजे. तुम्ही काय करणार?
हो साहेब, आता आचारसंहिता संपली की तातडीनं बैठक घेऊन तिथं एम I D C आणि उद्योग या संदर्भातली बैठक आयोजित करून तुमच्या आदेशाप्रमाणे तातडीनं कारवाई करतो त्याच्यावर.
लवकरात लवकर हे इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे, लोकांच्या रोजगाराला का-, हाताला काम मिळालं पाहिजे, तरच विकास होणार आहे. आणि म्हणून बघा, बघतो करतो वगैरे काम नाही, एक घाव दोन तुकडा, चलो हो जाएगा तो हो जाएगा, फटाफट.